धुळे तालुक्यातील बाळापूर व फागणे गावालगत असलेल्या कोतीनाला पूल व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर आज मोटारसायकल व अज्ञात वाहतूक वाहनाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर मोटारसायकल वाहनाचा मोठ्या प्रमाणात चक्काचूर झाला. या अपघातामुळे या ठिकाणी वाहनाची मोठी कोंडी निर्माण झाली होती. शिवाजी नारायण पाटील, राहणार सावदा, तालुका भडगाव यांचा अपघातात मृत्यू झाला. सावदा गावातील पोलीस पाटील पती होत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील या कोतीनाला पुलावर हा भीषण अपघात झाला. त्यावेळी जोरदार पाऊस पडत होता, त्यामुळे कोणत्या वाहनाने सदर या मोटारसायकलला धडक दिली ही माहिती उशिरापर्यंत कळू शकलेली नाही. अपघात होऊन या ठिकाणी संबंधित प्रशासनाला संपर्क साधण्यात आला, मात्र तासभरापासून कुणीही न आल्याने शेवटी गावकऱ्यांनी मदत कार्य करत हा मृतदेह गावातील रुग्णवाहिकेत टाकून सार्वजनिक रुग्णालयात हलवण्यात आला, अशी माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. Deepak Gadhari, C N I Maharashtra channel उपसंपादक, पाचोरा, जळगाव.